नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता जीजीला, मंजिरीला, समद्यांना सांगत असते, ए समद्यांनी माझ्याकडे नीट बघा आणि नीट लक्षात ठेवा, तुमचा काळ नाही तर कर्दन काळ बनून येणार आहे मी. शशिकला म्हणतात मला. या शशिकलाची कला अजून तुम्ही बघितली नाही, बघाल. ए थेरडे आणि ए मंजिरी, लक्षात ठेव, तुमच्या या घराची राख रांगोळी करून टाकणार, असे म्हणत आता लगेच शशिकला तिकडनं निघून जाते. आता मात्र सगळ्यांना खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर, हे समज काय झालं गं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू काळजी करू नको, काही झालं तरी मी तुझी साथ कधी सोडणार नाही, असे म्हणून आता लगेच मंजिरी, नानाजी सगळे आतमध्ये येतात. राया इकडे आपल्या घरी निघालेला असतो. त्याच वेळेस इथे आता शंतनू दादा आपल्या रूममध्ये येतो. आता रूमचा दरवाजा तो आतमधनं लावून घेतो आणि तिथेच दरवाजाला पाठ टेकून रडू लागतो आणि आपल्या हाताकडे बघू लागतो. त्याच वेळेस त्याला आठवतं की त्याने हाच हात आपल्या बहिणीवरती, मंजिरीवरती उचललेला असतो. आजवर जीवापाड जपलेल्या बहिणीवरती आज हात उचलल्यामुळे शंतनू दादाला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, त्याचं मन दुखावलं गेलेलं असतं. त्यामुळे आता जोरजोरात तो तिथेच कपाटावरती आपला हात आदळू लागतो आणि म्हणू लागतो, हाच हाच हात उगरवला ना मी मंजिरीवरती, किती मोठी चूक केली मी मंजिरीवरती, आजवरती कधी हात उचलला नाही, कधी रागवलो नाही, पण हाच हे असं कसं झालं, असे म्हणत आता रागानेच घरात ज्या काही वस्तू असतात टेबलवरती त्या सगळ्या आता शंतनू दादा रूममध्ये फेकू लागतो. खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस त्याला आठवतं, त्याने मंजिरीला विचारलेलं असतं, मंजिरी खरं सांग, तुला त्या रायाशी लग्न करायचंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो दादा, तू समजतो तसा राया नाहीये. अरे आजपर्यंत डोळ्यात आग ओतणारा हा राया तुझ्यासमोर खाली मान घालून उभा आहे, कारण त्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, माझ्या प्रेमासाठी राया बदललाय. हे सगळे बोल आता त्याला आठवू लागतात. त्यामुळे त्याची आणखीनच चिडचिड होते. त्यामुळे कॉटवरती जे काही बेडशीट वगैरे सामान असतं ते सगळं आता इथे शंतनू जोरजोरात खाली फेकू लागतो. त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस बाहेर मंजिरी आलेली असते. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, दादा अरे आजवर तुझ्या मंजिरीला कधीही तू बोलला नाही, साधं चिडला सुद्धा नाही तिच्यावरती, आणि आज तू तिच्यावरती हात उचललाय, याचं दुःख तुला खूप होणार आहे, मला माहिती आहे दादा, म्हणून तुला हा त्रास होतोय, असे ती मनाशीच म्हणू लागते. तर इकडे दारू पिऊन घरी राया आलेला असतो. आता आपल्या अड्ड्यावरती येताच टिपिकल डंकी मात्र रायाभाऊला थांबवण्याचा प्रयत्न करतात. रायाभाऊ, ए रायाभाऊ, अरे काय झाले रायाभाऊ? राया मात्र खूपच दारू प्यायलेला असतो. तो आता त्या सोफ्यावरती पडणार, तेच लगेच डिफिकल्ट डंकी त्याला पकडू लागतात. राया आता तिथे सोफ्यावरती पडलेला असतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, डिफिकल्ट जा पटकन पाणी घेऊन ये. आता डिफिकल्ट पटकन ग्लासभर पाणी आणतो आणि रायाच्या तोंडावरती शिंपडतो. त्या क्षणाला राया लगेच आता झांजडून जागा झालेला असतो. तेव्हा लगेच तो डिफिकल्ट डंकीला म्हणू लागतो, ए डिफिकल्ट डंकी, मी इथे कसं आलोय, मी कुठे गेलो होतो, काय झालं होतं, नेमकं घडलंय काय, मी एवढी दारू कशी प्यायलो, हे सगळं त्याला काहीच आठवत नाही. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ अरे काय घडलं नाही ते विचार, अरे रायाभाऊ हे सगळं कसं झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, नेमकं काय झालंय मला काहीच आठवत नाही. असे म्हणत राया लगेच आपल्या डोक्याला हात लावू लागतो. त्याचं डोकं खरंच खूप दुखत असतं. तेव्हा लगेच आता टिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे जे घडलं ते खरंच खूप विचित्र होतं. अरे तुझ्यासमोर रुजिदा अशी बांधून ठेवलं होतं, तिच्या डोळ्याला पट्टी होती आणि तू अशा अवस्थेत तिच्यावरती. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए अरे काय बोलतोय तू, तुला लाज नाही वाटत असं बोलताना, ती माझी बहीण आहे, बहीण आहे ती माझी. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ हे मी नाही बोलत आहे, अख्खं पंढरपूर बोलतंय आणि हे असंच घडलंय रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, काय मी एवढं पाप कसं करू शकतो, नाही नाही हा राया असं वागूच शकत नाही, नाही ती माझी बहीण आहे आणि हा राया तिच्याकडे वाकड्या नजरेने कसा बघेन, हे शक्यच नाही. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ अरे हेच घडलंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय हे कसं शक्य आहे, नाही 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 हे असं होऊ शकत नाही, म्हणजे सगळं संपलं आता, सगळं संपलं. असे म्हणत आता राया लगेच जोरजोरात आपलं तोंड फोडू लागतो. तेव्हा डिपिकल डंकी त्याला थांबवतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊ सगळं संपलं नाही आहे रे, नाही संपलंय, कारण एवढं सगळं होऊ नये मिसफायर, तुझ्या मिसफायरने म्हणजे मंजिरी ताईने तुझी साथ दिली, तुझी बाजू खरी, राया असं कधीही वागू शकत नाही हे तिने सगळ्यांसमोर सांगितलंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच? त्याच वेळेस आता रायाला आठवतं, खरंच मिसफायरने तिच्या दादासमोर रायाची बाजू मांडलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिसफायरने मला समजून घेतलं, पण आता तिचा दादा काय करेल याचा प्रश्न आता इथे रायाला पडलेला असतो. त्याच वेळेस इकडे नाना, जीजी, रुजिदा सगळेजण आता शंतनू दादाचा रूमचा दरवाजा ठोठावत असतात. शंतनू दार उघड, हे बघ राग मानून घेऊ नको शंतनू, दार उघड. पण मात्र शंतनू दादा इथे रूममध्ये रडत असतो, त्याला खरंच खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता मंजिरी तिथेच बाजूला उभी असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजू अगं ये ना इकडे, हे बघ आम्ही केव्हाचा आवाज देतो शंतनूला पण ऐकायलाच तयार नाही, त्याला म्हणावं दरवाजा उघड बरं, सांग बरं तू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी मला नाही वाटत दादा माझं ऐकेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं आवाज देऊन तर बघ, तो नक्की दरवाजा उघडेल, तुझा भाऊ आहे ना तो, ये इकडे. आता मंजिरी लगेच इथे दरवाजाजवळ जाते आणि दरवाजा ठोठावतच म्हणू लागते, दादा अरे तू वाईट वाटून घेऊ नको, आजवर तू माझ्यावरती कधी चिडला नाही, कधी रागराग केला नाही आणि आजही तू माझ्यावरती हात उचलला, मला काहीच वाटत नाही आहे दादा, त्यामुळे प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नको दादा, दरवाजा उघड. हे बघ दादा, कधी काळी तू या मंजिरीला बोलला होता की तू तिची साथ कधी सोडणार नाही, एक आवाज दिला तरी तू या मंजिरीच्या मदतीला धावून येशील. मग दादा अरे तुझी मंजिरी एवढे आवाज देते तरी तुला ऐकायला येत नाही आहे का?
आता मात्र लगेच मंजिरीचा भाऊ दरवाजाकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बोल ना दादा, अरे तू दिलेला शब्द आता पाळणार नाहीये का? तुझी मंजिरी तुला आवाज देऊन बोलवते का तुला ऐकायला येत नाही का? तुझ्या या मंजिरीवरचं प्रेम आटलंय तुझं. आता मात्र शंतनू लगेच मंजिरीकडे म्हणजे दरवाजाकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अशी काय चूक केली रे दादा मी, सांग ना, अरे बोल ना, ज्यामुळे तुझं या तुझ्या बहिणीवरचं प्रेम आटून गेलंय. दादा बोल ना, अरे केव्हाची आवाज देते. हे बघ, हवं तर तुला माझ्यावरती चिडायचं असेल, हात उचलायचं असेल, रागवायचं असेल तर रागव, पण असा गप्प बसू नको रे रूममध्ये. तुला जे काही बोलायचं ना ते बोल, पण प्लीज बाहेर येणार रे दादा. असे म्हणत आता मंजिरी जोरजोरात दरवाजा ठोठावू लागते. पण मात्र शंतनू दादा एक नाही दोन नाही गप्प असतो. तेव्हा मंजिरी लागते, ठीक आहे, तुला जर माझा एवढाच राग आला असेल, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे, माझा चेहराही बघायचा नाही ना, ठीक आहे, मग ती मंजिरी तुला तुझा चेहरा कधी दाखवणार नाही. चालले मी दादा, नाही बोलवणार मी तुला कधी आणि तुझ्या समोरही येणार नाही. असे म्हणून मंजिरी आता लगेच तिकडनं इकडे हॉलमध्ये निघालेली असते. नाना जीजी सर्वजण तिला थांबवत असतात. तर इकडे राया मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याला काय करावं काही सुचत नाही. हे सगळं कसं होऊ शकतं? नाही नाही नाही, मी असा वागूच शकत नाही. तेव्हा डिफिकल्ट आणि डंकी म्हणू लागतात, राया भाऊ, हे असं वागणं फक्त दोन माणसाचंच काम आहे. जे दोन अवगुणी माणसं आहेत ना तेच हे सगळं करू शकतात. तेव्हा लगेच राया म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं डिफिकल्ट तुला? तेव्हा डिफिकल्ट म्हणतो, रायभाऊ, हे सगळं काम ना त्या शशिकला आणि घोरपडेचं आहे. त्यांनी मुद्दामून तुला दारू पाजली, कारण शंतनू दादाच्या नजरेत तू पडावं आणि मंजिरी ताईचं आणि तुझं लग्न कधी होऊ नये, हे सगळं व्हावं म्हणून त्या दोघांनी हे समज केलंय. आणि मला माहिती आहे ना हे काम त्यांचंच आहे, कारण हॉस्पिटलमध्ये ती चिठ्ठी त्यांनीच पाठवली होती. तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट कुठल्या चिठ्ठीबद्दल बोलतोय तू, काय म्हणायचंय तुला? तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणतो, थांब रायभाऊ, मी तुला दाखवतो चिठ्ठी. आता लगेच शशिकला आणि घोरपडेने कशी रायाच्या नावाने चिठ्ठी पाठवलेली असते ती सगळी चिठ्ठी आता इथे राया वाचतो. त्याच वेळेस राया म्हणतो, अरे बापरे, म्हणजे या दोघांना आधीच माहिती होतं. तर या शशिकलाला माहिती होतं की हा शंतनू मंजिरीचा भाऊ आहे आणि हे सगळं जे झालंय ते आपल्याकडनं झालंय, म्हणून त्या दोघांनी मुद्दामून हे सगळं केलंय ना. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ, जेव्हा माझ्याकडे ही चिठ्ठी आली ना त्यानंतर माझ्या डोक्यात वार झाला आणि मला काहीच आठवलं नाही पुढे काय झालं. आणि नंतर जेव्हा शुद्ध आली ना तेव्हा शशिकलाच माझ्यासमोर होती आणि तिनेच मला तुला फोन करून हे सगळं सांगायला लावलं होतं की शंतनू मंजिरीचा भाऊ आहे, हे सगळं सत्य सांगून टाक. तेव्हा लगेच रायम लागतो, आलं माझ्या लक्षात, म्हणजे ही शशिकला आपल्यावर नजर ठेवून होती. आपल्याकडनं ज्या माणसाचा ॲक्सिडेंट झालाय तो माणूस शंतनू दादा मंजिरीचा भाऊ आहे हे तिला माहिती होतं आणि याचाच त्या दोघांनी फायदा घेतला. आणि मग त्या घोरपडेनी साखरपुड्यात येऊन तमाशा घातला आणि मिसवायरला तो व्हिडिओ दाखवला, जेणेकरून तडफडत असणारा शंतनू बघून मंजिरी तडकच हॉस्पिटलमध्ये निघाली. म्हणजे हे त्या दोघांनी ठरवून केलं. पण बास, आजवर मी त्यांना सोडत आलो.
पण आता नाही, आता पुरे झालं. आता मी त्यांना सोडणार नाही. या घोरपडेला मी माझा भाऊ होता, कधीतरी सुधरण बदलन या विचाराने मी त्याच्याकडे कानाडोळा करत होतो, पण आता पुरे झालं. आता हद्द पार केली या घोरपडे आणि शशिकलाला, त्यामुळे आता त्यांना जिवंत सोडणार नाही हा राया, आता त्यांना संपवणार असे म्हणतात. आता तिथे समोरच एक दारूची बॉटल असते, ती बॉटल घेऊन रागाच्या भरात राया निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच डिफिकल आणि डंकी त्याला थांबवतात. हे बघ रायाभाऊ, असं काहीही करू नको, ही अशी चूक करू नको रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, त्या दोघांना मी सोडणार नाही. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ तुला त्या दोघांना सोडायचं नाहीये, पण आत्ता ही योग्य वेळ नाहीये रे. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो रायाभाऊ, तिकडे मंजिरीताई खरंच खूप टेन्शनमध्ये, तिचा दादा रुसून बसलाय, त्याने दरवाजा बंद केलाय, तिच्याशी बोलणं तोडलंय रे, आणि तू जर अशा परिस्थितीत हे असं काही वागला तर खूप अवघड होऊन जाईल. मग शंतनू दादा कधी तुमच्या लग्नाला परवानगी देणार नाही. एकतर मंजिरीताई खूप टेन्शनमध्ये आणि त्यात तू अशी चूक केली तर कसं होईल रायभाऊ. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, हे बघ रायभाऊ, डंकी जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे. आता तुला मंजिरी ताईला आणि शंतनू दादाला सांभाळून घ्यायचंय, त्यामुळे ही अशी चूक करू नको, ही वेळ ती बरोबर नाहीये. शंतनू दादाला तुला आता आणखीन एक चूक करून नाही दाखवायची रायभाऊ, लक्षात ठेव. तेव्हा राय म्हणू लागतो, तुम्ही दोघे बरोबर बोलताय, पण एवढं समजा घडल्यानंतर शंतनू दादा माझ्या आणि मंजिरीच्या लग्नाला परवानगी देईल? तेव्हा लगेच आता डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ मंजिरीताई तुझ्या साथीला आहे ना, नक्की सगळं काही ठीक होईल, पण हे बघ तू तुझा राग शांत ठेव, आता आपल्याला जे काही करावं लागेल ते विचार करूनच करावं लागेल असे म्हणत आता राया मात्र भडकलेला शांत झालेला असतो. डिफिकल डंकीने त्याला समजावलेलं असतं. तर इकडे हॉलमध्ये मंजिरी आता घरातनं बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी थांब. आता मंजिरी लगेच दादाचा आवाज ऐकून थांबते. तेव्हा लगेच शंतनू दादा मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी अगं आजपर्यंत तुझा हा भाऊ तुझ्यावरती कधी चिडला नाही, तुझ्यावरती कधी हात उचलला नाही, जीवापाड जपत आलाय तुझा हा भाऊ तुला, अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलाय, मग आज काय झालं मंजिरी? अगं बोल ना, तुम्हाला न विचारता त्या रायाबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला. मंजिरी अगं सांग ना, काय चुकलं तुझ्या या दादाचं? तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही दादा असं काही नाहीये. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, असंच आहे मंजिरी, म्हणून तर तुम्हाला न सांगता त्या रायाबरोबर साखरपुडा केला ना. बोल ना मंजिरी, अगं त्या रायाचं एवढं प्रेम आहे का तुझ्यावरती? मी तुला जीवापाड जपत आलो, तुझे बाबा होण्याचा प्रयत्न केला, आई होण्याचा प्रयत्न केला आणि तुझा दादा म्हणून तुला हवं ते सुख दिलं, तुझ्या आयुष्यात नेहमी आनंद आणला, मग माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचा तो राया झालाय का? म्हणजे माझ्या पेक्षाही जास्त प्रेम तो राया करू शकतो का तुझ्यावर? सांग ना मंजिरी, अगं जीवापाड जपू शकतो का माझ्यापेक्षा जास्त? तुला सुखात ठेवू शकतो का मंजिरी? बोल ना. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते दादा. त्याच वेळेस शंतनू लागतो, अगं माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे ना हे मी छाती फाडून आत्ता तुला दाखवू शकतो, तो राया दाखवू शकतो? सांग ना, तुझ्या जीवाची काळजी घेऊ शकतो का?
जीवाच्या पलीकडे तुला जपू शकतो का? किती प्रेम आहे त्या रायाचं तुझ्यावरती, सांग ना मंजिरी, बोल ना, करू शकतो का हे सगळं? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो शंतनू दादा, राया हे सगळं करू शकतो, रायाचं जीवापेक्षा जास्त मंजिरीवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच शंतनू लागतो, रुजिदा मी तुला विचारत नाही, मला या प्रश्नाचं उत्तर मंजिरीकडनं हवंय. मंजिरी बोल, माझ्यापेक्षा जास्त प्रेम तो राया करू शकतो तुझ्यावरती? सांग ना मंजिरी, मला उत्तर हवंय. मंजिरीच्या डोळ्यातनं मात्र पाणी येत असतं. तेव्हा तिचा दादा म्हणू लागतो, मंजिरी या डोळ्यातनं पाणी तुझं काय उत्तर आहे नेमकं? नेमकं सांग मंजिरी, तो तर माझी जागा घेत नाहीये ना? तेव्हा मंजिरी लागते, नाही दादा, तुझी जागा माझ्या आयुष्यातनं कोणीही घेऊ शकत नाही, कारण आजवर तुम्हाला जेवढं जीवापाड जपलंय ना तेवढं खरंच कोणी जपू शकत नाही. पण रायाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, माझ्या जीवासाठी माझ्या प्रेमासाठी तो काहीही करू शकतो. अरे त्याने त्याचं आयुष्य बदलवलंय रे. खरंच राया ज्या आयुष्यात म्हणजे नशिबात त्याच्या जे घडून गेलं ना ते सगळं विसरून त्याने माझ्या प्रेमासाठी त्याच्या आयुष्यात बदल घडवलेत. आणि खरंच दादा, तू रायाला ओळखायला चुकलाय, तुझा गैरसमज झालाय, तू समजतोय तसा चुकीचा नाहीये राया, तो खरंच खूप चांगला आहे. तेव्हा शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, म्हणजे याचा अर्थ माझी जागा राया घेतली, माझ्यासारखं प्रेम तो करू शकतो असं म्हणायचंय ना तुला? तेव्हा मंजिरी लागते, नाही दादा, तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही. आणि हे बघ दादा, आजवर ही मंजिरी तुझ्या शब्दाबाहेर नव्हती आणि आजही ही मंजिरी तुझ्या शब्दाबाहेर नाही जाणार दादा. तुला वाटतंय ना की मी रायाशी लग्न करू नये, साखरपुडा करू नये, तर ठीक आहे, तुझी जर हीच इच्छा असेल तर आजपासून ही मंजिरी रायाला भेटणार सुद्धा नाही आणि त्याच्याशी बोलणार सुद्धा नाही. पण दादा, मला असं वाटतंय तू रायाला एक संधी द्यायला पाहिजे. राया खरंच चुकीचा नाहीये, तुझा गैरसमज झालाय. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी मागते, हो दादा, तुला तुझा निर्णय घेण्याआधी रायाला एक संधी द्यावी लागेल आणि मग तुला तुझा निर्णय घ्यावा लागेल. तेव्हा शंतनू म्हणू लागतो, ठीक आहे, उद्या संध्याकाळी 5 वाजता रायाला मला भेटायला बोलव. आता ठरल्याप्रमाणे राया 5ला भेटायला येणार असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे शशिकला आणि घोरपडेंनी एक नवीन डाव आखलेला असतो. रायाला शंतनूला भेटूच द्यायचं नाही हे त्यांनी ठरवलेलं असतं. राया मात्र आता मस्त बुके घेऊन इकडे मिसफायरच्या घरी आलेला असतो. आता मिसफायरच्या अंगणात आलेल्या रायाला लगेच पाठीमागनं एक माणूस येतो आणि थांबवतो आणि लागतो, रायाभाऊ रायाभाऊ थांब, अरे माझी गुड्डी खूप मोठ्या संकटात अडकली, तुला माझ्या गुड्डीला वाचवायला यावंच लागेल आमच्याबरोबर. रायाभाऊ काही कर, मी हात जोडतो पण तुला आमच्या मदतीला यावंच लागेल, असे म्हणून आता लगेच राया त्या माणसाबरोबर गावात निघालेला असतो. तर इकडे मंजिरी छान अशी सुंदर मस्त ड्रेस घालून छान अशी तयार झाली असते, रायाची वाट बघत असते. शंतनूही आता इकडे रायाची वाट बघत असतो. त्याच वेळेस आता मात्र इथे घोरपडेने आता त्या गुड्डीला म्हणजे छोट्याशा मुलीला त्या तलावात बांधून ठेवलेलं असतं. आता राया तिला सोडवायला जातो. त्याच वेळेस राया तिला सोडवतो, तेवढ्यात घोरपडेचे गुंड येतात आणि रायाला त्या खुर्चीवरती बांधून ठेवतात.
आणि आता त्या तलावात खूप सारं पाणी सोडतात. पाणी पार रायाच्या तोंडापर्यंत आलेलं असतं. तर इकडे शंतनू दादा मात्र मंजिरी ती ओरडतच म्हणू लागतो, मंजिरी 5चे 6:30 झाले आता, तरीही तुझा राया अजून आला नाही. हेच प्रेम आहे का तुझ्या रायाचं? तेव्हा मंजिरी लागते, नाही दादा, काही झालं तरी राया येणार म्हणजे येणार. तेव्हा लगेच शंतनू लागतो, आणि नाही आला तर मी माझा निर्णय घेणार. पण मात्र आता हे शशिकला आणि घोरपडेच्या तावडीत राया कसा वाचणार आणि दादासमोर कसा हजर होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.